नमस्कार, मी सतीश प्रगणे. आपण बघत आहात SEA news channel. आपण या चॅनलकरिता नवीन असाल तर पुढील नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता कृपया या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास पुढील व्हिडिओ आपोआप पाहण्यास मिळतील. मित्र हो, जय भीम. मी सतीश प्रगणे, SEA news कडून. दुपारी आलेल्या सुप्रीम कोर्टाच्या म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार वक्फ बोर्ड जो आहे, तो जो कायदा, वक्फ बोर्ड काय आहे ॲक्च्युली, ह्या गोष्टी पहिले आपण माहीत करून घेतल्या पाहिजे की वक्फ बोर्ड म्हणजे काय, वक्फ म्हणजे काय. वक्फ असं आहे की एखादी मालमत्ता कोणी जर दान केली असेल, ती दान केलेली मालमत्ता ज्या व्यक्तीने दान केली त्या व्यक्तीला ती पुन्हा वापरता येत नाही किंवा त्या संस्थेला ती पुन्हा वापरता येत नाही. अशा पद्धतीच्या ज्या काही मुस्लिम धर्माच्या जमिनी जिथे जिथे आहेत भारतामध्ये, त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत की दान कसं करतात. त्यामध्ये एक मस्जिदचं संस्थान असेल किंवा मदरसा असेल, मदरशाला लागणारी जी जागा लागते ती जागा, मस्जिदसाठी लागणाऱ्या सगळ्या जागा, ह्या जागेमध्ये ज्या व्यक्तीने ही जागा दान दिली किंवा जी जागा म्हटल्यापेक्षा मालमत्ता, जी मालमत्ता ज्या व्यक्तीने दान केली ती पुन्हा वापरण्यात येत नाही, अशी मुस्लिम धर्माची संपूर्ण भारतामध्ये खूप अशा विस्तारित प्रमाणात जमीन उपलब्ध आहे. आणि ह्या केंद्र सरकारचा डोळा त्या जमिनीवर आहे, कारण त्यांच्याकडे लोकांचा पैसा, जनतेचा पैसा, कुठल्या वेगळ्या धर्माचा पैसा हडप करण्यासाठी हे फार आतुर झालेले आहे. यामधला एक जर महत्त्वाचा मुद्दा जर घेतला तो म्हणजे महाविहार, म्हणजे बिहारमधलं जे बोधी महाविहार आहे, बौद्ध धर्मियांचं आहे, परंतु त्यामध्येही त्यांचं सभासद आहेत, ब्राह्मण समाजाचे सभासद आहेत.
तसंच या बोर्डमध्ये काही काही कलमांमध्ये असं काही त्यांनी बदल केलेला आहे की मुस्लिम धर्माचे जरी संस्थान असेल तरी त्यामध्ये ब्राह्मण समाजाचा व्यक्ती हा हस्तक्षेपी असेल, म्हणजे तो त्या बॉडीवर असेल, म्हणजे त्यामध्ये काय काम चालतं, काय कार्य चालतं, मिळकत किती होतं, खर्च किती होतो, ह्या बाबतीतला जो ताळेबंद देण्यासाठी त्यांच्यासाठी ह्या आताच्या भाजप सरकारने सगळ्या धर्मियांवर असे बंधन लादण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळं सर्वोच्च न्यायालयाचे खरंच खूप धन्यवाद मानले पाहिजे की सर्वोच्च न्यायालयाने विचारलेल्या प्रश्नांवर सरकारकडून उत्तर देता आले नाही. हे मी कालच्या न्यूजमध्ये सुद्धा प्रसारित केलं होतं. आजचा सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा झालेल्या सुनावणीमध्ये त्या सुनावणी दरम्यान सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सरकार वक्फ किंवा वापरकर्त्यांद्वारे वक्फच्या मालमत्ता आधीच नोंदणीकृत आहेत ह्या डी नोटिफाय करणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. आणि केंद्र सरकारच्या वतीने यामध्ये उत्तर देण्यात असमर्थ असताना त्यांनी एक आठवडाभराचा मुदत मागितलेली आहे. बघा, केंद्र सरकारकडे एवढी पॉवर असून सुद्धा त्यांच्याकडे बिल तर त्यांनी लोकसभेत पारित केलं, राज्यसभेत पारित केलं, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये याचिका ज्या काही दाखल झालेल्या आहेत त्या याचिकेच्या अगेन्स्ट आपल्याला त्या गोष्टीमध्ये शासनाकडून म्हणजेच केंद्र सरकारकडून त्यांना उत्तर देता आलेलं नाही. मला सांगायचं असं आहे की उद्देश असाच आहे की ज्या धर्माचं मंदिर असेल, संस्था असेल, ट्रस्ट असेल, त्या धर्माच्या ट्रस्टी म्हणून त्या धर्माचेच व्यक्ती त्या सभासद म्हणून असले पाहिजे, हे सत्य आहे. परंतु या भाजप सरकारने या पद्धतीचं असं ठरवलेलं आहे की प्रत्येक धर्मीय, प्रत्येक धर्माच्या, अनंत धर्माच्या, वेगवेगळ्या धर्माच्या संस्थानांमध्ये यांचा हस्तक्षेप असावा असं त्यांना वाटतं. म्हणजे त्या संस्थेमध्ये काय चालतं, उलाढाल काय होतात, आदान प्रदान काय होतं, ह्या गोष्टीची माहिती त्यांना मिळण्यासाठी हे सरकारकडून एक समिती म्हणा किंवा एक सदस्य म्हणून त्यांनी नियुक्त करण्याचा असे त्यांचे काही आदेश ठरवलेले आहेत. परंतु ही खूप खोटी गोष्ट आहे, ही न सहन होण्यासारखी गोष्ट आहे. कारण एखाद्याच्या घरामध्ये जर सभासद असतील तर त्या घराचे सर्व निर्णय घेण्याचा अधिकार त्या घरातल्या सभासदांनाच असतो किंवा त्या घरांमध्ये जो कोणी मोठा व्यक्ती असेल, प्रतिष्ठित व्यक्ती असेल, त्या व्यक्तीला तो निर्णय घेण्याचा अधिकार असतो. तिर्यक व्यक्तीने निर्णय जर घेतला तर त्या तिर्यक व्यक्तीने घेतलेल्या निर्णयामध्ये आहे तसं सामंजस्य निर्माण होत नाही. परंतु घरच्या व्यक्तीने जर त्या प्रॉब्लेममध्ये जर निर्णय घेतला तर त्या व्यक्ती सगळे एकत्र येऊन पुन्हा आपण व्यवस्थित जीवन जगू शकतात. त्याचप्रमाणे प्रत्येक धर्माच्या समाजामध्ये सुद्धा, प्रत्येक धर्माच्या संस्थेमध्ये सुद्धा हे असंच असायला पाहिजे. म्हणून आज सुप्रीम कोर्टाचं, सर्वोच्च न्यायालयाचं खरोखर धन्यवाद व्यक्त केले पाहिजे की या पद्धतीचा जो निकाल आहे, निकाल म्हणता येणार नाही, परंतु त्या डिबेट्सवर शासनाकडून कुठल्याही प्रकारचं उत्तर देता आलं नाही. मध्ये या शासनाला खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि हा धक्का त्यांना सहन न होण्यासारखा आहे. म्हणून आता ह्या बाबीवर शासन काय निर्णय घेतं, काय बोलतंय, काय उत्तर देतंय याची आपण प्रतीक्षा करूया. आणि ह्यामध्ये हा व्हिडिओ आता तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.